हुडहुडी भरवणारी थंडी, कुडकुडणारी बालके आणि अशा परिस्थितीत मदतीचा हात देणारी सह्यगिरीची माणसं, हे चित्र पन्हाळा तालुक्यातील आसगाव इथं पाहायला मिळालं. वीटभट्टी, चरखुदाई आणि ऊस तोडणी कामासाठी परप्रांतातून आलेल्या आणि रस्त्याच्या कडेला पालात राहणाऱ्या कष्टकरी कुटुंबांना सह्यगिरी संस्थेच्या वतीनं ब्लँकेट, कानटोपी आणि खाऊचं वाटप करून माणुसकीचे दर्शन घडवण्यात आलं. ही संस्था गेली अनेक वर्षे निस्वार्थपणे हे कार्य करतीये. गगनबावडा तालुक्यातील प्रतिभाशाली व्यक्तिमत्व कैलासवासी बळवंत तायप्पा शिंदे यांच्या उत्तर कार्यानिमित्त आणि पुणे इथल्या कैलासवासी विश्वास शेणवी यांच्या जयंतीचं औचित्य साधून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मेणबत्ती प्रज्वलित करून या दोन्ही दिवंगत आत्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या दोन्ही कुटुंबांनी दिलेल्या मदतीतून हा मायेची ऊब उपक्रम यशस्वी झाला. दरवर्षी थंडीच्या दिवसात उघड्यावर राहणाऱ्या कष्टकरी बांधवांच्या कुटुंबांना मायेची पाखर घालण्यासाठी संस्था हा उपक्रम राबवते. समाजातील वंचित घटकांप्रती असलेलं कर्तव्य पार पाडताना आम्हाला समाधान मिळत असल्याचं सह्यगिरी संस्थेचे अध्यक्ष रघुनाथ शिंदे यांनी सांगितले. या प्रसंगी मुख्याध्यापक प्रकाश बारटक्के, सुभाष नारकर, पोलीस पाटील सरदार पाटील, संभाजी कांबळे, विलास पाटील, तानाजी तेली, बाबूराव निकम, अमोल जोगदंड, संजय कांबळे, संजय देसाई, रखमाजी पाटील, समृद्ध नाईक, राहुल मोमले, रामेश्वर विभूते, संभाजी पाटील, कृष्णा पाटील, रवी मोळे, मारुती साबळे, राजेश पवार आणि सुप्रीम शिंदे यांच्या हस्ते गरजूंना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाबूराव निकम यांनी केलं, तर व्ही पी पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. सह्यगिरीच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.